नमस्कार मंडळी, तुम्ही भरपूर अशा चटण्या खाल्ला असाल, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, तिळाची आणि जवसाची. पण तुम्हाला माहिती आहे का, कारल्याची चटणी लय भारी लागते ती. पण ही कारल्या चटणी बनणार आहे अगदी हटके स्टाईलनं, म्हणजे खमंग कारळा चटणी. पहिल्यांदा नाव ऐकत असाल ना, कारण की खमंग म्हणण्याचं कारण म्हणजे तयारसुद्धा त्या पद्धतीने केले. चला, इथं घ्यायचं इथं पावशेर कारळे. तर घरामध्ये तुम्हाला कारळे चटणी आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी आवडत असेल कमी आता घेऊ शकत नाही. एकदा ही चटणी केली खाल्ली की ना तुम्ही सारखं सारखं करणार. तर हे काय करायचं, अगदी आपली डॉली चायवालासारखं ना त्या तव्यात घालायचं हे कारळं. गॅस चालू करायचा आणि चांगलं करपूर ह्याला शायनिंग मारले ना, काळा हाय कलर हाय आणि जर काळपट दिसला की नाही की चुटचुट असं झालं की लगेचच गॅस बंद करायचा. आणि भाजलेलं आहे नाही सगळंच आहे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. भरपूर अशा गोष्टी घातल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला म्हटलं की खमंग कारळा चटणी. तर त्यानंतर घालायचं इथं 50 ग्रॅम शेंगदाणे आणि हे शेंगदाणे चांगलं करपूस असं भाजून घ्यायचं. तर तुम्ही भरपूर अशा चटण्या खाल्ला असेल, खोबऱ्याची, शेंगदाण्याची, जवसाची, तिळाची, बरेच अशा प्रकार खाल्ला असाल तर एकाच चटणीमध्ये भरपूर असं तुम्हाला फ्लेवर भेटणार आहेत. तर ही शेंगदाणे चांगलं भाजले की त्याच कारळ्यामध्ये घालून घ्यायचं आणि नंतर घालायचं ह्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा धने. तर धने घेतलं आहे ह्यामुळे धन्यामुळं ह्या चटणीला खूप छान टेस्ट येते. हे सुद्धा छान असं करपूस भाजून घ्यायचं. तर प्रत्येक घालण्याचं गोष्ट म्हणजे आपली चटणी आहे ती छान टेस्टी होते आणि विशेष म्हणजे खमंग लागते. तर नंतर घालायचं 1 चमचा जिरे. जिरेसुद्धा छान असं भाजून घ्यायचं करपूस असं, कारण की आपला पॅन गरमच आहे त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज लागत नाही. थोडंसं असं हलवून घेतलं तरीसुद्धा हा करपूस असं भाजलं जातं. नंतर घालायचं 1 चमचा तीळ. प्रमाणसुद्धा तुम्हाला सांगत आहे, प्रमाण व्यवस्थित घ्या लक्षात घेऊन, म्हणजे कसं छान लागतं. त्या ह्यातलं कुठलीही गोष्ट तुम्हाला कमी जास्त आवडत असेल तर कमी जास्त करू शकता, काय असं विशेष फरक पडत नाही. तर नंतर घालायचा फुटाणडाळ. फुटाणडाळ ही आहे ते भाजकीच असते, पण काय झालं फ्रीजमध्ये होती, मऊ पडली होती म्हणून मी थोडंसं गरम केलं आहे. तुमच्याकडे वरच्यावर असेल तर तुम्ही बिन भाजता घातली तरीसुद्धा चालते ही फुटाणडाळ. तर नंतर घालायचा आता खोबऱ्याचा किस. तर अर्धं खोबरं म्हणजे अर्ध्यातलं अर्धं खोबरं घेतलं होतं, किसून घेतलं आहे ते सुद्धा. आता हा किस छान असा गोल्डनमध्ये भाजून घ्यायचा, करपूस असं भाजून घ्यायचं. हे सर्व साहित्य भाजलं की ह्या कारळावर छान असं बारीक होतं थंड झाल्यानंतर, म्हणून पहिल्यांदा भाजून घ्यायचं हे. आणि हे भाजलेलं मिश्रण आता बघा थंड होऊन द्यायचं. तर हे झाल्यात आपले वाळले मसाले, खोबरं, फुटाण डाळ, धने, जिरे, शेंगदाणे, तीळसुद्धा आपण भाजून घेतले. आणि खमंग छान असं लागण्याचं दुसरं कारण म्हणजे आपण घालणार आहोत भरपूर असा कढीपत्ता भाजून. आणि भाजायचा कसा, कुरकुरीत होस तर भाजून घ्यायचा. तर बघा असा भाजला की लगेचच गॅस बंद करायचा आणि 2 ते 3 मिनटं हे आता कढीपत्ता ह्यातमध्येच ठेवायचा, म्हणजे कुरकुरीत होतो जास्त आणि ह्या चटणीबरोबर बारीक होतो आणि चटणीला 100 गुणा अशी चव येते. एक घास खाल्ला की डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारखं वाटावं अशी ही चटणी तयार होते.
तेल चटणी भात म्हणा किंवा दही भात खाताना हे बाजूला ओढून घ्यायला चटणी भारी लागते किंवा घरामध्ये भाजी नसेल तर तेल चटणी चपाती खाल्ली तरी सुद्धा चालते. काळ्या चटणी ह्यामध्ये घातलाय घाटी मसाला, आपलं चवीपुरतं मीठ, हळद घातली आहे, कस्तुरी मेथी चांगली खसखस चोळून घालायची, हिंग पूड घातली होती आणि हे सर्व आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर बघा अशी हिरवट अशी झाली आहे आपली काळ्या चटणी कढीपत्ता घातल्यामुळं. तर ह्यामध्ये असे खमंग असे पदार्थ आहेत. आणि सांगा ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. घरामध्ये भाजी करायचं आता टेन्शन नाही किंवा आपल्या मुलांना सुद्धा शाळेतून आल्यानंतर ही चटणी ते तूप चटणी हे भात दिलं चालतं, चपाती दिली तरी सुद्धा चालते, चपातीला लावून दिली तरी सुद्धा चालते, खूप आवडीनं खातात. तर ही बघा आपली छान अशी सळसळीत काळ्या चटणी झाली आहे. चाळायची भानगड नाही, काय टेन्शन नाही, लागते सुद्धा खमंग. तर माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सोनाली किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही चटणी खाल्ल्यानंतर तुमच्या तोंडातून 100% आवाज येणार, भारीच की हो.